म्हणजे महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला, चौदा लोक तिथं मेली दुर्दैवाने, गरीब मान- माणसं होती, त्याचा एस आय टी लागली, काय झालं कोणाला माहित नाही. संतोष देशमुखाचा विषय, सूर्यवंशींचा विषय, एस आय टी लागला, एन्क्वायरी लागला, त्याचं काही होत नाही. अधिवेशनामध्ये आम्ही मुद्दे मांडतो, ते चर्चेला आल्यानंतर आश्वासन देऊन सुद्धा त्याचं काही होत नाही, पण इथं मात्र एन्क्वायरी लागली. आता सभापती कोण याचा अंदाज तुम्हाला त्या ठिकाणी आहे. ठीक आहे, एन्क्वायरी तुम्ही लावा. व्हिडिओ तिथे असणाऱ्या आमदारांनी काढला का वरून गॅलरीतून काढला हा मलाही माहित नाही, मला पेनड्राईव्हतून तो व्हिडिओ तिथं आला, पण जेले कुणी काढला मलाही माहित नाही कोण आहे. पण त्याचं नाव जर उद्या पुढं आलं तर मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रातले चार कोटी शेतकरी त्या व्यक्तीचा सत्कार करतील. आता एन्क्वायरी लावली. आता आमचं म्हणणं काय आहे की तुम्ही मंत्री आहात, तुम्ही मंत्री असल्यानंतर तुम्हाला तिथं असताना जो कुठला विषय आहे तो सिरियसली ऐकावाच लागतो, पण तुम्ही तिथं पत्ते खेळताय. आता पत्ते का रम्मी, आता मला रम्मी काय असते हे माहित नव्हतं, त्यामुळे आम्ही रम्मी म्हणलो असेल, ते म्हणतात नाही रम्मी नव्हती, पत्ते होते. आता तुम्हाला जेव्हा आम्ही प्रश्न करतो तुमच्या विभागाचा, तुम्हाला त्या विभागाचं काही कळत नाही, नाही तर उत्तर सुद्धा देता येत नाही. पण रम्मीला तुमचं अकाउंट हे बँकेला जोडावं लागतं हे मात्र तिथं मंत्री महोदयांना माहिती. म्हणजे विभागाचा अभ्यास त्यांचा कच्चा, पण रम्मीला अकाउंट जोडावं लागतं हे मात्र त्यांना तिथं माहिती आहे. त्यामुळे आमचा आक्षेप असा होता, चार पाच महिने झालं तुम्ही अतिशय खालच्या लेवलला जाऊन शेतकऱ्याबद्दल बोललाय, शेतकऱ्याला भिकारी म्हणलात, सरकारला भिकारी म्हणता, आणि तिथं तुम्ही अधिवेशनात काय करता की संवैधानिक पद असताना आज शेतकरी दिवसाला आठ आत्महत्या करतो, तुम्ही रम्मी नाही तर ते पत्ते खेळताय. हा आमचा आक्षेप होता, म्हणून त्यांनी तिथं रेझिग्नेशन हे दिलंच पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे.